आपल्याला माहिती आहे, ज्ञानेश्वर माऊलीने जेव्हा निवृत्ती दादाने सांगितलं की ज्ञाना, ह्या भगवद्गीतेचं तू मराठीकरण कर, आणि त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, माझा मराठाची बोलू कौतिके परी अमृतातेही पैचा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळवीन. म्हणजे बघा अशा पद्धती, म्हणजे अमृताशी सुद्धा स्पर्धा करतील अशी मी अक्षरं लिहीन, म्हणजे अमृतवाणी म्हणतो ना तशा पद्धतीने. आणि त्यांनी मग सुरू केलं. त्यांनी काय सुरू केलं, हे संपूर्ण गीतेचं त्याने प्रबोधन सुरू केलं मराठीमध्ये. आणि ते करताना ते त्यावेळेला काय म्हणतात बघा, त्यांनी आता शेवटला संपला 18वा अध्याय आहे, आणि त्यावेळेला ते म्हणतायत, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येथ माझे जी उरले पायीकपण. म्हणजे मी फक्त कोण पाईक म्हणजे सगळं आपले कार्यकर्तांना म्हणतात ना तसं एक सेवक. आणि त्यावेळेला ते म्हणतात, ते पसायदान म्हणतात बघा. कसं होतं, आपण जेव्हा यज्ञ करतो ना, हा गीता यज्ञ आहे, आणि यज्ञ केल्यानंतर यज्ञ पुरुषाकडे मागितलं जातं आणि ते पसायदान, पसाय दिलं जातं ना, प्रसाद आणतो ना यज्ञ पुरुष येतं यज्ञामधून आणि तो प्रसाद घेऊन येतो. मग त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलीने जे काय पसायदान मागितलेलं आहे तर ते काय, ह्याच्यावर मी पूर्ण प्रवचन केलं तर पण आपण थोडक्यात समजून घेऊया. ते काय म्हणतात बघा. हां, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणिजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतु भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पीयूषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु। किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोके भजिजे आदि पुरुखी अखंडित। आणि ग्रंथोपजीवी ये विशेष लोके ये दृष्टादृष्ट विजये हो आवेजे। येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो। येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला। आत्ता हे ज्ञानेश्वरांनी जे पसायदान मागितलेलं आहे, थोडक्यात आपण त्याचा पटकन अर्थ समजून घेऊया. काय म्हणतात बघा, कळलं की नाही? तर त्याने काय म्हटलं, आता हे विश्वात्मका देवाला त्यांनी प्रार्थना केलेली आहे, कळलं ना, की हे जे वाग्यज्ञ मी आत्ता केलेलं आहे ह्याने तो प्रसन्न व्हायला पाहिजे, प्रसन्न व्हायला. हां, आणि हे प्रसन्न होऊन मला तो आता प्रसाद द्यायचा आहे, प्रसाद द्यायचा आहे. आणि ते काय म्हणतायत, जे खळांची व्यंकटी सांडो, जे खळ आहेत ना, दुष्ट दुर्जन आहेत ना, त्यांचं वाकडेपणाच जाऊ दे, म्हणजे त्यांना सुमती प्राप्त होऊ दे, चांगल्या प्रकारे त्यांनी आचरण करू दे. हां, आणि त्यांना सत्कर्मामध्ये, चांगलं कर्म करण्यामध्ये त्यांची रुची निर्माण होऊ दे त्यांना. हां, कळलं? आणि भूता, आणि हे परस्पर भूता अनेक प्रकारचे जीव आहेत ना, खूप प्रेमाने त्यांनी राहू दे, कळलं ना, सगळ्यांमध्ये प्रेमभाव निर्माण होऊ दे, कळलं ना, आणि सगळ्यांना मित्र मैत्र भावाने राहू दे, सगळ्यांनी छान सुंदर जीवन जगावं, कळलं की नाही. आणि त्याने दुरिताचे तिमिर जावं, म्हणजे दुरित म्हणजे पाप जे आहे ना, पापाचा अंधकार नाहीसा होऊ दे, कळलं ना. आणि हे संपूर्ण विश्व जे आहे ना, पाहतो कोण विश्वाला, कोण पाहतो? सूर्य भगवान पाहतो ना. मग सूर्य भगवानाला हे सर्व विश्व कसं दिसायला पाहिजे, कळलं की नाही. सूर्य हा की ज्याला ज्याला जे हवं हवं ते त्याला प्राप्त होते. आणि विश्व स्वधर्म सूर्य पाहू, म्हणजे प्रत्येक जण आपापल्या आचरणाप्रमाणे छान सुंदर जीवन जगतोय. स्वधर्म म्हणजे आत्म्याचा धर्म, म्हणजे जसं आपल्याला अंतःकरणामध्ये जसं जसं मनोमय कोशामध्ये जसं जसं वाटतं तसं तसं छान सुंदर सगळ्यांनी जीवन जगू दे. हां, आणि जे जे ज्यांची ज्यांची जशी जशी इच्छा असेल तसं तसं त्याला प्राप्त होऊ देत, कळलं की नाही. आणि पुन्हा काय म्हटलं ना, इथे वर्ष सगळे ईश्वरनिष्ठ जे आहेत, म्हणजे संत संघामध्ये रममाण होणार आहेत, अशांचं सगळ्यांचे मळेचे म्हणजे अशांचा समुदाय निर्माण व्हायला पाहिजे, अशी संघटना निर्मायला पाहिजे. आणि हे सगळ्या भूतलावर पृथ्वीतलावर ते वावरत असायला पाहिजे, सगळ्यांनी तिथे वावरायला पाहिजे. संत संघामध्ये कसा अनुभव येतो, वारीचा कसा अनुभव होतो त्या पद्धतीने. आणि सगळ्यांनी सगळं एकमेकाला खूप प्रेमाने भेटू दे.
कळलं ना? ह्या भूतलावर सगळ्यांनी छान सुंदर जिने. आणि हे कल्पतरूचे आरव, आता कल्पतरू म्हटल्यानंतर कसं असतं बघा, त्यांना कोमटी येतात ना, रोपं येतात, रोपं येतात बघा, छान सुंदर, कळलं ना? आणि चेतना चिंतामणीचे गावं, चैतन्य रूप चिंतामणी, चिंतामणी म्हणजे जे जे काय मागाल ते देणार असं, कळलं ना? आणि बोलते जे अर्णव, आता अर्णव म्हटल्यानंतर सागर बघा, आता हे कसे आहेत? बोलते आहेत, बोलते आहेत म्हणजे बोलके आहेत, म्हणजे अर्णव आहेत पण कसे बोलते आहेत. आणि पियुषाचे अमृताची सरोवर आहेत म्हणा ना, अनेक अमृताची सरोवर आहेत जिकडे तिकडे. आणि चंद्र पण आहे, चंद्र कसं आहे, हे सगळे चंद्रमे आहेत, हे सगळे जे साधू संत वगैरे आहेत ना, पण अलांछन म्हणजे चंद्र म्हटल्यानंतर चंद्राला लांछन आहे, असं काळा डाग दिसतो की नाही, पण ह्या संत महानुभावांना अलांछन आहेत, अलांछन आहेत, कळलं ना, कुठलंही लांछन नाहीत. आणि हे सूर्य आहेत, पण सूर्य कसे आहेत? तापहीन. आता आपण दुपारचं सूर्य पाहिल्यानंतर कसं होतं, आपल्याला सहन करणं कठीण जातं ना, त्याचा उन्हाळा, त्याची उन्हाची ही, कळलं ना. पण हे कसे आहेत, हे कसे तापहीन आहेत, हे सूर्य आहेत, पण ह्यांच्यामध्ये कुठलाही ताप नाही आहे, तापहीन. आणि हे असे सगळ्यांना सोयरे आणि सज्जन मिळाल्यानंतर काय आनंदी आनंद घडे ना, कळलं ना. आणि इतकंच नाही, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजीजी. आणि इतकंच नाही आहे, हा आदिपुरुष जो आहे ना, आदिपुरुषाचं भजन करायला पाहिजे सगळ्यांनी, कसं तृप्त होऊन, पूर्ण होऊन. आणि पूर्ण कधी होतं, आणि पूर्ण झाल्यानंतर खरा आनंद आपण कधी अनुभवतो, पूर्णतेमध्ये खरा आनंद असतो, लक्षात घ्या. आणि पूर्णतेचा आनंद आहे हा सगळ्यांना आवश्यक असतो. तर हे असे जे आहेत ह्याने पूर्ण होऊन हा आनंद अनुभवायला पाहिजे, कळलं ना. आणि सर्व सुखी. आणि ह्या पुन्हा कसं होतं, अखंडित, अखंड हे परमनंट हे चालू राहायला पाहिजे. आणि ग्रंथोपजीवी, देखो काही जण काय करतात माहिती आहे, ग्रंथ लिहून त्या ग्रंथावर त्यांची जीविका चाललेली असते बघा. मला सांगा, हे जे ग्रंथ लिहिणारे असतात, खूप खूप ग्रंथ, त्यांना काय मिळतं हो ग्रंथ लिहून? काहीच मिळत नाही बघा. इव्हन सांगतो ना, चित्रकार इतकी सुंदर चित्र रेखाटतात, त्यांना त्या काळामध्ये काही मिळालेलं नसतं, पण आज त्या चित्रांची किंमत करोडो रुपये झालेली असते, लक्षात घ्या, कळलं की नाही. मग इथे ज्ञानेश्वर माऊली हे ग्रंथोपजीवी असे जे आहेत, ग्रंथ निर्माण करणारे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा त्या विश्वेश्वराला प्रार्थना केलेली बघा. आणि विशेष लोक ह्या लोकांमध्ये जे ग्रंथ निर्माण करतायत, कळलं ना, तर त्यांच्यासाठी त्यांना दोन्ही प्रकारचं म्हणजे इहलोक आणि परलोक दोन्ही प्रकारचं सुख त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे बघा. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली ह्या ग्रंथ लिहिणाऱ्यांसाठी सुद्धा भगवंताकडे वरदान मागतायत, कळलं की नाही. आणि पुढे म्हणतात, येथे म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव.
आणि मग अशा वेळेला ही एवढी मागणी केल्यानंतर विश्वेश्वर म्हणतो, आदिनाथ म्हणतो, आदिपुरुष म्हणतो, अरे ज्ञाना, तुला मी हे वरदान दिलं, हे तुला पसायदान दिलं मी. लक्षात घ्या, महापुरुष जे मागणी मागतात कुणासाठी मागणी मागतात बघा. आणि हे अशा पद्धतीने झाल्यानंतर येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ज्ञानदेवांना आणखी काय पाहिजे होते? ते सुखी झाले, आनंदी झालं. भगवंताकडून त्यांना जे पसायदान हवं होतं ते भगवंताने दिलं. आणि ज्ञानदेव म्हणतात की मी तृप्त झालो, तृप्त झालो. आणि म्हणूनच त्यांनी लवकरच बघा संजीवन समाधी घेतलेली आहे. जय जय Kadsiddha, जय Kadsiddha, जय.